जर ही लढाई आपण जिंकलो नसतो तर आता आहे तो काश्मीर सुद्धा आज संपूर्णपणे पाकिस्तानच्या ताब्यात असता. भारताच्या इतिहासातील पाकिस्तान विरुद्धची एक निर्णायक लढाई समजून घेऊया मला लडाख बघायचं या सिरीजच्या भाग सत्तावीस मध्ये. कारगिलच्या या वॉर मेमोरियलमध्ये झोजीला इथे भारताने जवळपास सत्याहत्तर वर्षापूर्वी जिंकलेल्या अशक्य लढाईचे वर्णन केलेले आहे. पाकिस्तानने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये लडाखवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा कारगिल, द्रास, स्कार्दू हे आधीच त्यांच्या ताब्यात होते. झोजीला खिंड गमावल्यास लडाख कायमचा नष्ट होणार होता, पण भारतीय सैन्याच्या लढाऊ आणि धाडशी वृत्तीने हे अशक्य युद्ध देखील जिंकलं गेलं. ऑपरेशन बायसन अंतर्गत मेजर जनरल थिमय्या यांच्या नेतृत्वाखाली सातव्या लाईट कॅव्हलरीचे स्टुअर्ट टँक जवळपास बारा हजार फूट उंच झोजीला खिंडीत नेण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीत रणगाड्यांचे सुटे भाग आणून पुन्हा जोडले गेले. हिमवर्षाव, मायनस ट्वेंटी डिग्री टेम्परेचर आणि अतिशय अरुंद वळण हे सर्व पार करत स्वतः रस्ता बनवत भारतीय जवानांनी टँक्स तिथपर्यंत पोहोचवले. भारतीय सैन्याच्या याच अनपेक्षित हल्ल्याने शत्रू पूर्णपणे गोंधळला. पुढे मग त्याने माघार घेतली आणि मग याच विजयाने लडाख हा भारताचा अविभाज्य भाग बनला. भारतासाठी लढलेल्या या सर्व युनिट्सना सल्यूट म्हणून कमेंट बॉक्समध्ये जय हिंद म्हणून कमेंट करा आणि घर बसल्या लडाखमधील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी Chakarmani Vlogs या चॅनलला फॉलो करा.